jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा पॉलिट ब्युरो जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवाद्यांकडून केलेल्या सत्तावीस पर्यटकांच्या निर्घृण हत्येचा तीव्र निषेध केला आहे. या हत्यात प्राण गमावलेल्या निष्पाप लोकांच्या कुटुंबियांचे मापक मनापासून सांत्वन करत आहे. या हल्ल्यात अनेक जण गंभीर जखमी झाल्यात. जखमींनी लवकरात लवकर बरे होण्यासाठी आम्ही सदिच्छा देत आहोत, असे मापकचे राज्य सचिव डॉक्टर नवले यांनी सांगितलंय. या भीषण गुन्ह्यातील दहशतवाद्यांना लवकर पकडून शिक्षा झाली पाहिजे, असं त्यांनी म्हटलंय. देवळाली प्रवरा येथे घडलेली घटना अतिशय किरकोळ होती, परंतु काही समाजकंटकांनी त्या घटनेला वेगळे स्वरूप दिले. आदिवासी कुटुंबावर अत्याचार व अन्याय करणाऱ्या आरोपींना येत्या दोन दिवसात अटक न झाल्यास जिल्हाभरातील तहसील कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन करण्यात येईल, असा इशारा म्हाडाचे माजी अध्यक्ष शिवाजी ढवळे यांनी पोलीस प्रशासनाला दिलाय. आपल्या अवतीभोवती असलेल्या ग्राहकांच्या गरजा ओळखा, नाविन्यपूर्ण कल्पनांचा शोध घ्या, स्वयंप्रेरित व्हा, मेक इन इंडिया ध्यास घ्या आणि देशाला पुढे नेण्यासाठी उद्योजक बना. भारतीय इंजिनियर आव्हाने स्वीकारण्यास सक्षम असतात, म्हणून नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे बना, असा सल्ला जालना येथील यशस्वी उद्योजक श्री सुनील रायथाथा यांनी केलाय. घराची आर्थिक परिस्थिती बेताची असताना केवळ जिद्द व चिकाटीने सातत्यपूर्ण प्रयत्न केल्याने यू पी एस सी परीक्षेत ओमकार खुंटाळे याने यश मिळवलंय. जिल्हा परिषदेच्या शाळेत व ग्रामीण भागात प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन देखील भरीव यश संपादन करत त्याने दाखवून दिलाय. त्याचे हे यश तरुणांना प्रेरणा देणारे आहे, असं मत एकात्मिक बाल विकास सेवा योजना नगर प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी दीपक म्हात्रे यांनी व्यक्त केलाय. जलव्यवस्थापनाबाबत जनजागृती व्हावी आणि लोकांना त्याची माहिती मिळावी या उद्देशातून जलसंवर्धनासाठी सुरू करण्यात आलेल्या जलसंपदा विभागाचा जलसंपदा व्यवस्थापन कृती पंधरवाडा कार्यक्रम मंगळवारपासून आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तालुक्यात सुरू करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याने देशभरात पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलंय. या हल्ल्यात सव्वीस ते अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाल्याच्या बातम्यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील पर्यटकांमध्ये चिंता वाढली आहे. त्यामुळे मे महिन्यातील नियोजित काश्मीर सहल रद्द करण्याचा निर्णय अनेकांनी घेतलाय. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशामध्ये फेरफार करून बनावट आदेश तयार करून देडगाव तालुका नेवासा येथील शेतकरी गट क्रमांक सातशे एकोणऐंशी पंधरा मधील एकोणसाठ आर जमिनीची बेकायदेशीर खरेदी व्यवहार करून शासनाची फसवणूक केली. या प्रकरणी नेवासा तालुक्यातील चार व्यक्तींविरोधात नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगमनेर शहरातील गोवंशीय जनावरांची कत्तल होत असल्याचं पुन्हा अधोरेखित झालंय. भारतनगर येथील बुधवारी पहाटे पाच वाजता शहर पोलिसांच्या पथकाने छापा टाकून बाराशे किलो गोमांस जप्त केलाय. याबाबत संगमनेर शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना भारतनगर येथील एका वाड्यात गोवंशीय जनावरांची कत्तल होत असल्याचं गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी ही कारवाई केली आहे. काश्मीरमध्ये अडकून पडलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पंचवीस ते तीस पर्यटकांशी संपर्क करून त्यांना परतवण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही खासदार निलेश लंके यांनी दिली आहे. नगरसेवक योगीराज गाडे त्यांच्या मार्फत या पर्यटकांनी खासदार निलेश लंके यांच्याशी संपर्क केला. खासदार निलेश लंके यांनी सर्व पर्यटकांची आस्थेने चौकशी करून आपण त्यांच्यासोबत असल्याची ग्वाही दिली. काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस पर्यटकांना ठार मारल्यानंतर तेथील परिस्थिती तणावपूर्ण असून तेथे पर्यटनासाठी गेलेल्या देशाच्या विविध भागातील पर्यटक भीतीच्या छायेखाली आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.